Solapur शहरातून दररोज सरासरी दोन दुचाकी चोरी होतात, अशी स्थिती आहे. महिलांच्या गळ्यातील दागिने, रिक्षा प्रवासात महिलांचे साहित्य चोरी, घरफोडी असेही शहरात गुन्हे सतत घडतात. पण आता चोरटे कुत्री, घोडा असे पाळीव प्राणी देखील सोडत नसल्याचे पाहायला मिळत आहे. सदर बाजार पोलिसांच्या हद्दीतील सात रस्ता परिसरातून चोरट्यांनी महागडा पाळीव कुत्रा चोरून नेला होता. त्यानंतर अकरा जून रोजी अवंती नगरातील स्वामी विवेकानंद शाळेच्या मोकळ्या मैदानात बांधलेला घोडा चोरी झाला होता. ही सर्व घटना ताजी असताना आता वीटभट्टीवर बांधलेल्या सहा गाढवांची चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. वीटभट्टीवर बांधलेल्या सहा गाढवांना पळविल्याची घटना बोळकोटे नगर येथे घडली. याबाबत सिद्धलिंग चंद्रप्पा म्हेत्रे वय अडतीस, राहणार प्रकाश बापूजी हौसिंग लष्कर यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरावर गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी सिद्धलिंग यांनी बोळकोटे नगर येथील वीटभट्टी येथे गाढवे बांधलेली होती. अज्ञाताने सोळा जून रोजी सहा मादी गाढव पळवली. याचा शोध घेऊनही न सापडल्याने त्यांनी फिर्याद दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.